नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत आपल्या लोकरीपासून ही साधी आणि सोपी अशी करंजी. मी याचे राऊंड दिलेले आहेत, तुम्ही जर याचे राऊंड वाढवले तर याला शेपसुद्धा खूप छान येतं. हे मला तोरणासाठी हवं होतं म्हणून मी छोटे छोटे बनवलेले आहेत. तुम्ही याचे राऊंड वाढवा, ते आणखीन छान दिसेल. चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मग आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण स्लिप not करून घेणार आहोत आणि एक दोन तीन चार पाच आणि एक सहा सहा चैन करून घेऊन पहिल्या चैनमध्ये आपण स्लिप स्टिच करून रिंग कंप्लीट करून घेणार आहोत. हे बघा, ही माझी रिंग कंप्लीट झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तीन चैन आणि अकरा डबल क्रोशेट असे एकूण बारा डबल क्रोशेट करायचे आहेत. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि एक बारा. पहिल्या तीन साखळ्यांमध्ये आपण हे राऊंड कंप्लीट करून घेऊया. बारा डबल क्रोशेटचा मी पहिला राऊंड करून घेतलेला आहे. आता एक दोन तीन सेम स्टिचमध्ये एक डबल क्रोशेट. प्रत्येक डबल क्रोशेटवर आपल्याला एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचं आहे. प्रत्येक डबल क्रोशेटवर सॉरी प्रत्येक डबल क्रोशेटवर आपल्याला दोन दोन डबल क्रोशेट करायचे आहेत. पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला बारा डबल क्रोशेट मिळाले होते. दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला एकूण चोवीस डबल क्रोशेट मिळतात.
हे पहा मैत्रिणींनो, हा माझा दुसरा राऊंड कंप्लीट झालेला आहे. आता इथे आपण तिसऱ्या चेनवर स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करून घेऊया. पहिल्यामध्ये आपल्याला बारा डबल क्रॉशेट मिळाले, दुसऱ्यामध्ये आपल्याला एकूण चोवीस डबल क्रॉशेट मिळतात. पुन्हा तीन साखळ्या सेम स्टिचमध्ये आणखी एक डबल क्रॉशेट, पुढच्या डबल क्रॉशेटवर एक डबल क्रॉशेट, पुन्हा नेक्स्ट दोन डबल क्रॉशेट, पुन्हा एक डबल क्रॉशेट, दोन एक दोन एक दोन एक असं करून हा राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. दोन एक, पुन्हा दोन एक. पहिल्यामध्ये बारा, मग प्रत्येक ह्याच्यावर दोन दोन असे चोवीस. आता दोन एक दोन एक दोन एक असे एकूण छत्तीस डबल क्रोशेट आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये मिळतात. हे पहा, तिसऱ्या राऊंडमध्ये मी दोन एक दोन एक असं करून हा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता तिसऱ्या साखळीमध्ये आपण इथे स्लिप स्टिच घेऊन हा राऊंड कंप्लीट करून घेऊया. पहा, आता आपण चौथा राऊंड घेणार आहोत. त्याच्यासाठी तीन साखळ्या सेम स्टिचमध्ये एक डबल क्रॉशेट, पुन्हा नेक्स्ट डबल क्रॉशेटवर एक डबल क्रॉशेट, पुन्हा दोन सेम. जसं तिसरा राऊंड घेतला आहे आपण तसंच चौथा राऊंड आपल्याला घ्यायचा आहे. दोन एक दोन एक दोन एक एक दोन एक, सेम स्टिचमध्ये दोन डबल क्रोशेटवर सेम स्टिचमध्ये दोन डबल क्रोशेट, पुढे एक डबल क्रोशेट, नंतर डबल सिंगल डबल सिंगल असे या राऊंडमध्ये आपल्याला एकूण चोपन्न डबल क्रोशेट मिळतात. हे बघा, हा माझा चौथा राऊंड देखील कंप्लीट झालेला आहे. चौथ्या राऊंडमध्ये मला एकूण चोपन्न डबल क्रोशेट मिळालेले आहेत. तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच घेऊन राऊंड कंप्लीट करून घेऊया.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न आणि चोपन्न असे चोपन्न टाके डबल क्रोशेट मला मिळालेले आहेत. आता हे पहा, मी छोटीशी करंजी करणार आहे, त्याच्यामुळे मला हे एवढे राऊंड पुरेसे आहेत. पहा, मी अशी छोटीशी करंजी करणार आहे. तुम्हाला जर मोठी करायची असेल तर सेम प्रोसेस तुम्ही करा. सेम तीन साखळ्या घ्या, सेम स्टिचमध्ये दोन, नेक्स्ट डबल क्रोशेट, एक डबल क्रोशेट, पुढच्या स्टिचवर दोन, एक दोन एक दोन एक, असं करून तुम्हाला हवी तेवढी मोठी करंजी तुम्ही करू शकता. आता इथे मी आतल्या बाजूने करंजीच्या काठा एकमेकांना जोडायची सुरुवात करते. असा आपल्याला शेप घ्यायचा आहे त्याचा. आता आपल्याला इथे इथे हे पहा, हे जे आपले डबल क्रोशेट आहेत, हे जे आपले डबल क्रोशेटचे दोन टाके आहेत, याच्या आतल्या बाजूचा पहिला धागा घ्या आणि या साईडून सुद्धा आतल्या बाजूचा पहिला धागा घेऊन इथे single crochet sorry slip stitch करून घ्या. इकडची आतली बाजू आणि इथली आतली बाजू घेऊन स्लिप स्टिच करून घ्या. आतल्या बाजूने आपल्याला जॉईंट करत जायचं आहे. इकडची आतली बाजू, पुन्हा इथली आतली बाजू घेऊन स्लिप स्टिच करून घ्या.
आतल्या बाजूनी यासाठी जॉईंट करायचं कारण की ही मग रेषा आपली खूप छान दिसते. इकडची आतली बाजू आणि या साईडची आतली बाजू घेऊन धागा घेऊन स्लिप स्टिच करून घ्या. पहा अशी आपली करंजी जॉईंट होत जाते. इथली आतली बाजू आणि या साईडची आतली बाजू असे दोन धागे घेऊन स्लिप स्टिच करून घ्या. दोन्हीकडच्या मी आतल्या बाजू घेते कारण की मग बाहेरही अशी आपली रेष खूप छान येते. ही पहा इकडून सुद्धा ही बाहेर आपली रेष खूप छान येते. चला असं हे आपण पूर्ण जॉईंट करून घेऊया. मैत्रिणींनो इथे पूर्ण जॉईंट करू नका, इथे थोडासा स्पेस मोकळा सोडा. इथपर्यंत मी हे जॉईंट करून घेते. हे बघा ही अशी मी आपली सुंदर अशी करंजीला जॉईंट करून घेतला आहे. पहा इथून हे किती सुंदर अशी डिझाईन आलेली आहे दोन्ही साईडून, म्हणून मी आतल्या साईडून जॉईंट करत घेतली. आता इथे धागा थोडा लांब करून ठेवा आणि इथे जो मी तुम्हाला मोकळा स्पेस ठेवायला सांगितला होता, इथे जसं आपण आपल्या करंजीमध्ये सारण भरतो तसं आपण याच्यामध्ये कापूस भरूया.
पहा, आता ही उरलेली बाजू आपण जॉईंट करून घेऊया. ही अशी मी आपली करंजी करून घेतलेली आहे. याला आपण थोडंसं एक बॉर्डर शेप देऊया. इथे आपलं हे करंजी पूर्ण कंप्लीट होते. आता आपल्याला ह्याला बॉर्डर द्यायची आहे, त्यासाठी एक चैन घ्या, फिरवा आणि पहिल्या टाक्यामध्ये आपण एक सिंगल क्रोशेट करून घेऊया. पुढे तीन चैन करा आणि इथे जिथे आपण पहिली साखळी घेतलेली त्याच्या खाली हे आपल्याला दोन टाके मिळतात असे, ह्या दोन टाक्यांमध्ये एक पिको तयार करून घ्या. हे पहा असा. आता पुढच्या दोन टाक्यांमध्ये आपण दोन सिंगल क्रोशेट करून घेऊया. पुन्हा तीन चैन घ्या, सेम प्रोसेस. इथे आपल्याला सुरुवातीच्या पहिल्या साखळीच्या इथे आपल्याला दोन टाके मिळतात, दोन धागे मिळतात, त्याच्यातून आपण एक पिको तयार करून घेऊया. पुन्हा पुढच्या दोन ह्याच्यामध्ये आपण दोन सिंगल क्रोशेट करून घेऊया.
हे पहा, तीन चैन आणि सुरुवातीला इथे खाली जे दोन धागे आपल्याला मिळतात त्याच्यातून सुई बाहेर काढायची, धागा खेचून घ्यायचा आणि इथे सिंगल क्रोशेट करायचा, म्हणजे इथेही आपल्याला अशी डिझाईन मिळते. पुन्हा पुढच्या दोन ह्याच्यामध्ये दोन सिंगल क्रोशेट, पुन्हा तीन चैन, सेम, पुन्हा पुढे दोन सिंगल क्रोशेट. आपण दुसऱ्या सिंगल क्रोशेटवर ही डिझाईन तयार करतो. एक दोन तीन साखळ्या घेऊन पहिल्या साखळीच्या खाली इथे जे आपल्याला हे दोन धागे मिळतात तिथे एक पिको तयार करून घ्या. पुन्हा पुढच्या ह्याच्यामध्ये दोन सिंगल क्रोशेट, सेम तीन चैन, दोन साखळ्या मिळतात तिथे आपण सिंगल क्रोशेट. असं करून मैत्रिणींनो ही डिझाईन कंप्लीट करून घ्या. माझा शेवटचा इथे पिको करून झालेला आहे. आता इथे आपण एक शेवटचं सिंगल क्रोशेट करून घेऊया. एक चैन घ्या आणि धागा कट करून घ्या. माझे इथे सुरुवातीला तुम्ही सुरुवातीपासून डिझाईन घ्या, माझी सुरुवातीचा हा पिको चुकला. हे पहा, अशी आपली सुंदर अशी करंजी तयार होते. आता हा धागा तुम्ही इथे आतमध्ये कुठेही लपवून घेऊ शकता.
सुंदर अशी छोटीशी आपली करंजी तयार झालेली आहे. पहा, रुखवतीमध्ये वगैरे ठेवण्यासाठी आपण अशी करंजी बनवू शकतो. डिझाईन फक्त इथे तुम्ही स्टार्टिंगपासून स्टार्ट करा. माझं इथे एक पिको राहिला, त्याच्यामुळे पहा खूप छान वाटते. नक्की ट्राय करून पहा आणि जर माझ्या डिझाईन्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.